आज आमच्या पिंपोडे बुद्रुक या मतदारसंघातील नायगाव या गावी खरं पाहिलं तर आज कार्यकर्त्यांची मतं जाणून घेण्याच्या संदर्भामध्ये मीटिंग घेतली होती आणि या मीटिंगच्या अनुषंगानं म्हणजे या पिंपोडे बुद्रुक मतदारसंघामध्ये माझा जिल्हा परिषदचा अर्ज राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा भरला. मला ए बी फॉर्म त्या ठिकाणी वेळेत उपलब्ध वेळेत म्हणण्यापेक्षा उपलब्ध न झाल्यामुळं माझा अर्ज हा अपक्ष म्हणून त्या ठिकाणी राहिला. या अपक्ष अर्जाच्या त्या ठिकाणी राहण्यानंतर या मतदारसंघामधील या मतदारसंघातील सर्वसामान्य माणसाच्या बोलण्यातून आणि विचारातून अशी प्रतिक्रिया आली की यामध्ये आपल्याला एक चांगला उमेदवार म्हणून या ठिकाणी बघत असताना अपक्ष अर्ज आपण त्या ठिकाणी मतदारसंघामध्ये ठेवून ही निवडणूक लढवावी अशी जनभावना त्या ठिकाणी तयार झालेली मला पाहायला मिळते. आणि त्याच्याबरोबर अनेक अपक्ष जे आहेत या मतदारसंघातले तेही पंचायत समितीचे तेही या ठिकाणी चांगल्या तोलामोलाचे अशा प्रकारचे आहेत. हे सर्वांच्या भावनेतून जी काही आपल्याला पुढची रणनीती ठरवायची त्या रणनीतीच्या अनुषंगानं सर्व गावांमधली लोकांची जी काही चाचपणी आहे ती चाचपणी करून आपल्याला पुढचा निर्णय घेण्याच्या संदर्भामध्ये सुखकर मार्ग व्हावा आणि पुढचा निर्णय घेण्यासाठी आपल्याला योग्य ती दिशा मिळण्यासाठी आवश्यक ते लोकांच्या प्रतिक्रिया मिळाव्यात या संदर्भाने आम्ही या ठिकाणी प्रत्येक गावोगावी जाऊन लोकांच्या भावना समजून घेतोय. त्या भावना समजून घेत असताना अनेकांच्या मतमतांतर त्या ठिकाणी आम्हाला पाहायला मिळते. लोकांच्यामध्ये अशा प्रकारची भावना आहे की या ठिकाणी आपण अपक्ष या नात्यानं अर्ज भरलेला आहे, तो अर्ज आपण सत्तावीस तारखेला त्या ठिकाणी काढायचा किंवा ठेवायचा याच्या संदर्भामध्ये विचार करण्यासाठी अनेक लोकांची चर्चा आणि संवाद साधतोय. त्याच्यामधून आलेल्या प्रतिक्रियेला अनुसरून विविध गावच्या सर्व प्रतिक्रिया जाणून घेतल्यानंतर याचा अंतिम निर्णय सत्तावीस तारखेला होईल अशा पद्धतीची आमची रणनीती आगामी काळामध्ये आहे. या ठिकाणी <clears throat> सचिनजी धुमाळ यांच्या निवासस्थानी आता सर्व कार्यकर्त्यांची एक बहुसंख्येनं आणि अति प्रचंड प्रचंड गर्दीमध्ये एक चांगली बैठक झाली. त्या बैठकीमध्ये अनेक कार्यकर्त्यांनी आपल्या भावना व्यक्त केल्या आणि त्याही गोष्टीचा आदर ठेवत उद्याच्या काळामध्ये सत्तावीस तारखेला अर्ज माघार घेण्याच्या मुदतीच्या तारखेपर्यंत सर्व गावांमधला जनतेचा रेटा, जनतेची भावना समजून घेऊन आम्ही त्या ठिकाणी निर्णय घेणार आहोत. त्याचबरोबर या परिसरामध्ये पूर्वीपासून राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचं प्राबल्य होतं आणि या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचं या ठिकाणी प्राबल्य टिकवून ठेवण्यासाठी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा विचार टिकवून ठेवण्यासाठी आम्ही त्या ठिकाणी प्रयत्नशील आहोत. अशाच प्रकारची आमची मानसिकता आहे आणि त्याला अनुसरून जी काही भविष्यामध्ये करता येईल ती आम्ही करण्याच्या भूमिकेत आहोत.